आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
क्रीडा भारती सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ आणि भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापुरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धेमध्ये तिसऱ्या दिवशी रंगतदारपणे खेळ रंगले आणि तिसऱ्या दिवशी रात्री या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचा समारोप करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या प्रांगणामध्ये राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धा या सलग तीन दिवस रंगतदारपणे सुरू होत्या. यावेळी खेळाडूंनी चित्तथरारक डावानं सामन्याला अनोखा रंगत चढवला होता. यानिमित्त सोलापुरातील कबड्डी क्रीडाप्रेमींना चित्तथरारक खेळ पाहण्याची एक पर्वणीच लाभली होती. रविवारी सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी तीन दिवस चाललेल्या या कबड्डी स्पर्धेमधील विजेत्या संघांना पारितोषिक वितरण समारंभानं या स्पर्धेचा समारोप करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांच्या हस्ते कबड्डी स्पर्धेमध्ये विजयी, उपविजयी तसंच तृतीय आणि चतुर्थ क्रमांक पटकावलेल्या संघांना पारितोषिक वितरण करण्यात आलं.
आणि या सर्वांच्या टाळ्या वाजवून अभिनंदन करावं असं मी सर्वांना विनंती पाटील त्यांना प्रदान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. विलास हरपाळे, पीजी कॉलेज यांच्या वतीने सदरचं पन्नास हजारचं.
उपस्थित मान्यवरांनी कबड्डी खेळाबाबत आजही तरुणांमध्ये असलेली उत्सुकता पाहता या सर्व खेळाडूंचं कौतुक करून त्यांनी खेळाडूंच्या यशाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं.
स्पर्धा अतिशय उत्कृष्टपणे पार पाडली आणि या स्पर्धेसाठी प्रदीप राजपूत, रंगनाथजी बंकापुरे, डॉक्टर विलास हरपाळे, महाराष्ट्र प्रांताचे मंत्री ज्ञानेश्वर मॅकल, अरुण उपाध्ये, देव सर हे उपस्थित होते आणि सगळे पारितोषिकं योग्य पद्धतीने वाटप केल्यानंतर आलेल्या खेळाडूंनी समाधान व्यक्त केलं आणि काही खेळाडूंनी आम्हाला सगळ्या व्यवस्थेबद्दलच्या योजना खूप छान पद्धतीने केल्या होत्या आणि पुढील वर्षी पण आम्ही या स्पर्धेसाठी येऊ. मलजी सर यांनी ग्राउंड व्यवस्थेमध्ये पूर्ण मार्किंगची व्यवस्था केलेली होती. मेकेवाड, जाधव आणि याहीपेक्षा जास्त मोठी स्पर्धा महिलांची आम्ही लवकरच घेत आहोत आणि त्याच्या तारखा आणि हे आम्ही कळवेन आपणास. आणि आपला मीडियाने आम्हाला या स्पर्धेसाठी चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी दिली, याबद्दल क्रीडा भारती आणि बाकीच्या संयोजकातर्फे आपलं सर्वांचं धन्यवाद.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.